धडगाव बसस्थानकात घाणीचे साम्राज्य, स्वच्छतागृहाअभावी होते महिला व शाळकरी विद्यार्थिनींची मोठी गैरसोय, मनसे टीम आक्रमक. धडगाव बसस्थानक हे तालुक्यातील प्रवाशांचे मुख्य ठिकाण असून दिवसभरात शाळकरी विद्यार्थ्यांसह असंख्य प्रवासी बसस्थानकात ये जा करीत असतात. स्वच्छतेच्या प्रश्नाची गांभीर्यपूर्वक दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून बसस्थानक प्रमुखाला निवेदन देण्यात आले आहे. सदर बसस्थानकाचे उद्घाटन करून 12 महिने झाले तरी स्वच्छतागृह, शौचालय व पाण्याची व्यवस्था अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. एकीकडे प्रवासी दिन साजरा करण्याचे महामंडळ असंख्य जाहिरात करत असून इथं मात्र महिलांसाठी कोणतीही व्यवस्था बसस्थानकात उपलब्ध करण्यात आलेली नाही. परिणामी शाळकरी विद्यार्थिनी व महिलांची या ठिकाणी मोठी गैरसोय होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून वेळोवेळी तक्रारी देऊन आल्या असून सदर गंभीर प्रश्नावर संबंधित विभागाकडून वारंवार दुर्लक्ष करण्यात येत असून पुढील 5 दिवसात सदर व्यवस्था करण्यात आली नाही तर बसस्थानक परिसरात मनसेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. माहितीस्तव पत्र रवाना जिल्हाप्रमुख तथा विभाग नियंत्रक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, अधिकारी ST महामंडळ, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, माननीय जिल्हाधिकारी सो नंदुरबार, माननीय तहसील अधिकारी अक्राणी व माननीय पोलीस निरीक्षक धडगाव पोलीस ठाणे यांना माहितीसाठी सविनय सादर करण्यात आले आहे. SATPUDA NEWS VAHINI, Akrani.